मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोललो होतो की देवाचं सांकेतिक स्वरूप कसं असते हे मी तुम्हाला समजावून सांगेन. सांकेतिक स्वरूप आणि वास्तविक स्वरूप याच्यातील फरक तुम्हाला समजावून सांगेन. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, सांकेतिक अवतार, सांकेतिक स्वरूप देवांचं ते तुम्हाला मी सृष्टीच्या निर्मितीच्या सिद्धांत आहे, सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत आहे, त्या स्वरूपात सुद्धा तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. माझे व्हिडिओ जाऊन बघा, सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय, दशावतार काय आहे, तुमच्या लक्षात येईल. थोडक्यात तुम्हाला समजलंच असेल देवाचं सांकेतिक स्वरूप काय आहे आणि वास्तविक स्वरूप काय. आता आपण सांकेतिक स्वरूपातच अडकून राहायचं की वास्तविक स्वरूपाला सुद्धा सामोरं जायचं, त्याचासुद्धा आराधना करायची, या पंचमहाभूतांची आराधना करायची, ह्या पंचमहाभूतांना जागृत करायचं, सक्रिय करायचं. जे ब्रह्मांडी तेच पिंडी. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणाले, देव शोधाया निघालो देव हो निवैसा. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला मला काय सांगायचं आहे, काय म्हणायचं आहे. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडले लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोललो होतो की देवाचं सांकेतिक स्वरूप कसं असते हे मी तुम्हाला समजावून सांगेन. सांकेतिक स्वरूप आणि वास्तविक स्वरूप याच्यातील फरक तुम्हाला समजावून सांगेन. मित्रांनो, तत्पूर्वी आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. साईराम बोलो और किधर भी चलो. ओम साईराम. श्रद्धा आणि सबर. अजय सद्गुरू. असो मित्रांनो, देवाचं सांकेतिक स्वरूप आणि वास्तविक स्वरूप काय आहे याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक गोष्ट समजून घेणं गरजेचे आहे. देव म्हणजे काय, देवाची व्याख्या काय आहे? देव म्हणजे देणारा, दाता, प्रदान करणारा, देणारा. देव ही जी एक संज्ञा आहे ती म्हणजे काय, देणारा. आता आपण सूर्यदेव म्हणतो, वायुदेव म्हणतो, पर्जन्यदेव म्हणतो, मित्रांनो, हे जे देव आहेत हे देणारे आहेत. सूर्यदेव काय देतो? प्रकाश देतो, ऊर्जा देतो. वायुदेव काय देतो? तर प्राणवायू देतो, वायू देतो, वायू प्रदान करतो. जल काय देते? तर जीवन देते. पर्जन्य काय देतो? तर जीवन देतो, जल देतो, पाणी देतो. देव, देव म्हणजे देणारा, प्रदान करणारा. मित्रांनो, हाच तो देव. आता आपण वास्तविक देव आणि सांकेतिक देव काय आहे, सांकेतिक स्वरूप काय आहे हे समजून घेणार आहोत. मित्रांनो, आज काय आहे? गुरुपौर्णिमा. त्यानिमित्ताने एक सांकेतिक स्वरूप तुमच्यासमोर ठेवतो. ते म्हणजे काय? दत्तगुरू. दत्तगुरूचं जे स्वरूप आहे आपल्यासमोर दाखवले जाते, मांडलं जाते चित्र स्वरूपात, मूर्ती स्वरूपात, ते सांकेतिक स्वरूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश. मित्रांनो, लक्षात आलं का? हे जे स्वरूप आहे ते सांकेतिक आहे. त्रिमूर्ती, तीन मुखाचा तो अवतार. मित्रांनो, हे सांकेतिक आहे. ते पौराणिक कथेप्रमाणे आपल्याला या तीन देवांनी ब्रह्मा, विष्णू, महेश ही जी पौराणिक कथा आहे त्यांची, दत्तगुरूचा जन्म कसा झाला त्याचा सांगण्याचा, ते गुणधर्म आहे. आणि ह्या तीन गुणधर्माने युक्त असा तो दत्तगुरू. आता ते तीन गुणधर्म काय आहेत? तर अग्नी, वायू आणि जल. मित्रांनो, दत्तगुरूच्या आरतीमध्येच त्याचा संबोधन आहे, त्याचा उल्लेख आहे. ते म्हणजे काय? त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा. त्रिगुण त्याने युक्त परिपूर्ण असा तो दत्त. आता तीन गुण काय आहे? अग्नी, वायू, जल. मित्रांनो, आपल्या जर विभाजन करायला गेलो, आपल्या शरीराचं विभाजन करायला गेलो तर ते सुद्धा तीन भागामध्ये होऊ शकते. इथून इथपर्यंत हे आहे वायू म्हणजे ब्रह्म, ब्रह्मदेव. मित्रांनो, ब्रह्मदेव म्हणजे रचिता, निर्माण करणारा. मित्रांनो, हे जे आहे ना आपलं डोकं, इथे आपण रचना करतो, निर्मिती करतो. कसं? तर पंचेंद्रियातून पाच इंद्रिय आपले आहेत. डोळे, कान, तोंड, नाक, त्वचा, हे पंचेंद्रिय आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेंदू आहे तिथे.
मित्रांनो, आणि हा मेंदू आणि ही पंचेंद्रिय पूर्ण शरीराला नियंत्रित करतात, चलित करतात, संचलित करतात. हा तो ब्रह्म झाला, निर्माता. नंतर पालनहार. पालनहार काय आहे? जीवन देणारं काय आहे? तर पाणी. म्हणून आपण शंकराला काय, सॉरी, भगवान विष्णूला काय म्हणतो? चक्रपाणी. तर इथून या छातीपर्यंत आपण काय होते? विष्णू अवतार. विष्णू म्हणजे चक्रपाणी, म्हणजे जल. कफ आपल्याला इथेच होतो. मित्रांनो, लक्षात आलं का? फुफ्फुस इथेच आहे, जलाचं स्वरूप ते इथेच आहे. खाली त्याच्या पित्त म्हणजे अग्नी. शेवटी अंतिम जो प्रवास असतो तो म्हणजे मृत्यूचा, म्हणजे नष्ट करणारा. निर्माता, पालनहार, इथून इथपर्यंत पालनहार आणि इथून इथे नष्ट करणारा. म्हणून आपण म्हणतो पोटाला, पोट ही व्याधी निर्माण करते, कारण त्याला कारण काय? पित्त. पित्त वाढलं की व्याधींना सुरुवात होते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश, लक्षात आलं का? हे तीन गुण आहेत. आणखी ते सांकेतिक स्वरूप, दत्तगुरूची ती मूर्त स्वरूप. पण आता त्यांना एकत्र आणलं पाहिजे, ते स्वरूप समजून घेतलं पाहिजे, म्हणून आपण ती मूर्ती मूर्त स्वरूपात त्याला आपण आणलं. जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव. मित्रांनो, लक्षात आलं का? आपल्याला जसं भावेल तसं ते पावेल. एखाद्याला एखादा देव आवडतो, त्याला त्या स्वरूपातच त्याचं दर्शन मिळते, कारण तो दिवस रात्र त्या स्वरूपातच त्याला पाहत असतो. ते स्वरूप तो निर्माण करत असतो, त्या स्वरूपात त्याला तो मूर्त स्वरूपात आणत असतो मनात, आणि हळूहळू आपण त्या स्वरूपातच त्याला आपण पाहतो. मग तो प्रकट झाला किंवा त्यांनी दर्शन दिलं, आपण असं म्हणतो तो मला त्याच स्वरूपात दिसला, अमुक एका स्वरूपात. तेच ते दत्तगुरूचे स्वरूप. मित्रांनो, लक्षात आलं का? वास्तविकरित्या हे तीन गुण आहेत, हे गुणधर्म आहेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही राग मानू नका, मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय. तुमच्या मनात जी दत्तगुरूची मूर्ती आहे, जे स्वरूप आहे, त्याला मी नाकारत नाही आहे.
पण वास्तवात हे तीन गुण आहेत आणि ते तीन गुणसुद्धा तुमच्यामध्ये आहेत, तुझ्यामध्ये, तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये सुद्धा आहे. प्रत्येक मानव धर्मामध्ये आहे, प्रत्येक मनुष्य प्राण्यामध्ये आहे. ह्यात पंचमहाभूताने आपण तयार झालेलो आहेत, निर्माण झालेलो आहे. ह्या पंचमहाभूत म्हणजे अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी ह्या तत्वांनीच आपण बनलेलो आहोत. जे ब्रह्मांडात आहे तेच पिंडात आहे. म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केला होता मित्रांनो. पांडुरंग, पांडुरंग म्हणजे त्या पंचतत्वामध्ये रंगून जाणं, ते खरं स्वरूप आहे पांडुरंगाचं. हे पंचतत्व, हे ब्रह्मांड. आता मित्रांनो, ब्रह्मांड हे कसं आहे? स्थिर आहे. हे एका जागी स्थिर आहे, अचल आहे. हे चल नाही आहे, अचल आहे, स्थिर आहे ब्रह्मांड आहे. जसा ते विठ्ठल स्वरूप आहे, एका विटेवरच स्थिर आहे, एका जागी ठाई आहे. विठ्ठल एका जागी ठाई आहे, स्थिर आहे, एखादा विटेवर उभा आहे. 28 युगे विटेवर उभा म्हणजे 7 मन्वंतरं झाली. ती 7 मन्वंतरं म्हणजे 7व्या मन्वंतरामध्ये आपण आहोत. आणि 4 युगं मिळून त्याचं जर गणित केलं आपण, त्याचं कॅल्क्युलेशन केलं, त्याची गुणाकार केला, 7 गुणिले 4 तर 28 होतं. 28 युगे विठेवर उभा हे ब्रह्मांड आणि ह्या ब्रह्मांडामधील हे पंचमहाभूत. मित्रांनो लक्षात आलं का? तोच तो विठ्ठल. हे सांकेतिक स्वरूप आहे. हे पंढरपुरामध्ये जे आपण बघतो मूर्त स्वरूपात, ते सांकेतिक स्वरूप आहे. जे पुंडलिकाला दिसलं, पुंडलिकाने त्याचं दर्शन घेतलं. जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव, तो अनुभव पुंडलिकाने घेतला त्या दर्शन स्वरूपात, त्या आकारात, आणि तो मग काय झाला, विख्यात झाला तो आकार, ते स्वरूप, ते मूर्त स्वरूप विठ्ठलाचं. म्हणून त्याला कमरेवर हात धरून तो स्थिर आहे, हालचाल कुठलीच नाही, एका जागी स्थिर, स्थायी. हे सांकेतिक स्वरूप. मित्रांनो, देवाचा अर्थ तुम्हाला कळला. देव म्हणजे देणारा, दाता, प्रदान करणारा. आणि हे जे सांकेतिक स्वरूप तुमच्या लक्षात आलेच असतील. आता भगवान राम, कृष्ण, गौतम बुद्ध, कल्की अवतार, हे जे अवतार आहेत हे वास्तविक स्वरूप आहे. म्हणून मित्रांनो, या सृष्टीची निर्मितीचा सिद्धांत मी काय म्हणालो तर दशावतार, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. आता ह्याच्यात सांकेतिक स्वरूप काय दशावतारामध्ये, तर मत्स्य अवतार, त्याच्यानंतर ह्याचा अवतार, आपला कासवाचा अवतार, मित्रांनो, लक्षात आला का? त्याच्यानंतर अवतार आहे तो वराहाचा अवतार म्हणजे डुकराचा अवतार. हे सांकेतिक स्वरूप आहे, वास्तवात ते नाही आहे. कारण सुरुवातीला या सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा स्थित्यंतर होत गेलं, त्यावेळी प्रत्येक जीव हा जलचर होता, म्हणून मासा याचं संबोधन आहे तिथे. नंतर कासवाचं संबोधन आहे, कारण तो उभयचर प्राणी आहे, म्हणजे संबोधित करण्यासाठी ते सांकेतिक स्वरूप दिलेलं आहे उभयचर प्राण्याचं. त्याच्यानंतर वराह म्हणजे तो चिखलात राहतोय, त्या माती आणि त्या पाण्याचा त्याला त्या अंशाचा गरज आहे, जरूर आहे. त्याला भूचर होण्याच्या अगोदर त्या चिखलाची त्याला आवश्यकता आहे, म्हणून तो वराह अवतार. त्यानंतर तो भूचर झाला. त्याच्यानंतर जे स्वरूप आहेत, जे अवतार आहेत, म्हणजे नरसिंह अवतार म्हणा, त्याच्यानंतर वामन अवतार, हे सुद्धा एक सांकेतिक स्वरूप आहे. नरसिंह अवतार आणि वामन अवतार हे सुद्धा सांकेतिक स्वरूप आहे. वास्तविक स्वरूपात आपण परिपूर्ण ज्यावेळी मनुष्य होतोय, मनुष्य प्राणी दिसतोय, तो म्हणजे परशुराम अवतारामध्ये तो परिपूर्ण झालेला आहे, पूर्ण विकसित झालेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, परशुराम अवतारामध्ये तो पूर्ण विकसित झालेला आहे, त्याचं शरीर पूर्ण विकसित झालेलं आहे, म्हणून तो परशुराम अवतार. नंतर रामाचा अवतार, कृष्णाचा अवतार आणि आता कल्कीचा अवतार. परशुराम, राम, कृष्ण आणि गौतम बुद्ध आणि कल्की अवतार हे वास्तविक स्वरूप आहे. पण त्याच्या अगोदरचे जे स्वरूप आहेत ते सांकेतिक स्वरूप आहे. म्हणजे कुठला स्वरूप हे तुमच्या लक्षात आलंच असेल, ते म्हणजे जलचर म्हणजे मासा, नंतर उभयचर म्हणजे कासव आणि भूचर म्हणजे वराह, आणि त्याच्यानंतर नरसिंह अवतार आणि वामन अवतार. हे झाले सांकेतिक अवतार. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, सांकेतिक अवतार, सांकेतिक स्वरूप देवांचं, ते तुम्हाला मी सृष्टीच्या निर्मितीच्या सिद्धांत आहे, सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत आहे, त्या स्वरूपात सुद्धा तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. माझे व्हिडिओ जाऊन बघा, सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय, दशावतार काय आहे, तुमच्या लक्षात येईल. थोडक्यात तुम्हाला समजलंच असेल देवाचं सांकेतिक स्वरूप काय आहे आणि वास्तविक स्वरूप काय. आता आपण सांकेतिक स्वरूपातच अडकून राहायचं की वास्तविक स्वरूपाला सुद्धा सामोरं जायचं, त्याचासुद्धा आराधना करायची, या पंचमहाभूतांची आराधना करायची, ह्या पंचमहाभूतांना जागृत करायचं, सक्रिय करायचं. जे ब्रह्मांडी तेच पिंडी. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणाले, देव शोधाया निघालो देव हो निवैसा. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला मला काय सांगायचं आहे, काय म्हणायचं आहे.
sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्स मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.